आज आपण वरून मस्त कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे मऊ लुसलुशीत मेदूवडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला काय होतं की मेदूवडे जास्त तेलकट होतात किंवा एकदम जास्त कडक होतात, घशाला ठोठरे बसल्यासारखं होतं. तर हे सगळं होऊ नये यासाठी खूप साऱ्या टिप्स व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी येथे मी 1.5 वाटी येथे मी उडीद डाळ भिजत घातलेली आहे, एक अर्धा तास भिजत घातलेले आहे. त्यासाठी कोणतंही गरम पाणी वगैरे काहीही वापरलेलं नाही, साध्या पाण्यामध्ये एक अर्धा तास ही डाळ मी भिजत ठेवलेली आहे. याच्यापेक्षा जास्त वेळ भिजत ठेवू नका. साऊथ इंडियन लोकं जे मेदूवडे बनवतात त्यासाठी ही स्पेशल टिप वापरतात, ही खास टिप आहे. अर्धा तासापेक्षा जास्त वेळ भिजत घालायचं नाही. तर आता काय करायचं, हे जी डाळ आहे त्यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. तर एका चाळणीमध्ये ही डाळ मी काढून घेते. जास्त वेळ ठेवायची नाही, लगेचच आपल्याला ही डाळ घ्यायची आहे मेदूवडे बनवण्यासाठी. तर मी फक्त यातलं पाणी निथळून काढलेलं आहे. तर हे पहा, हे साईडचं पाणी फेकून द्यायचं नाही, त्याचा वापर आपण करणार आहोत. तर आता ही जी डाळ आहे ती निथळत न ठेवता मी लगेचच वापरत आहे. आता हे जे पाणी आहे ते एका मी साईडला ठेवते. एका मिक्सिंग जारमध्ये ही जी डाळ आहे ती मी काढून घेते. तर आपल्याला ही डाळ थोडी थोडी करत मिक्सिंग जारमधून वाटून घ्यायची आहे. तर पाणी न घालता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. गरज वाटल्यास यामध्ये तुम्ही चमचाभर पाणी, जे आपण पाणी बाजूला काही काढलेलं आहे उडीद डाळीचं, ते वापरू शकता. तर हे पहा, जास्त जर मिक्सरवर लोड पडत असेल तर तुम्ही 1-2 चमचे यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर एक चमचाभर मी पाणी ॲड केलेलं आहे आणि ही अशा पद्धतीने हलकीशी घट्टसर आणि एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे. थोडंसं रवा टेक्स्चर असेल तरी देखील चालतं. लक्षात ठेवा, चमचाभरपेक्षा जास्त पाणी यामध्ये तुम्ही घालू नका, कारण जर जास्त पाणी आपण वापरलं तर वडे तेलकट होण्याची शक्यता असते किंवा जास्त असे कडक होतात. त्यामुळे शक्यतो कमीत कमी पाण्यामध्ये, अगदी चमचाभर पाण्यामध्ये हे अशा पद्धतीने वाटून घ्या. थोडंसं रवा टेक्स्चर असलं तरी देखील चालेल. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे आणि बाकीची सगळी डाळ अशाच पद्धतीने वाटून घेते. आज आपण जी पद्धत वापरणार आहोत ती सोडा न घालता मेदूवडे बनवणार आहोत. जर तुम्हाला ही पद्धत वापरायची नसेल तर सोडा तुम्ही घालू शकता. तर आता काय करायचं, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही हलकीशी मिरची किंवा जर तुम्हाला आवडत असेल तर ढबू मिरची, गाजर किंवा आणखीन काही कांदा वगैरे आवडत असेल तर यामध्ये घालू शकता. तर मी थोडंसं मीठ घालते चवीनुसार आणि अशा पद्धतीने एकाच दिशेने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी सोडा वापरलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने एक 3 ते 4 मिनटं आपल्याला एकाच दिशेने चांगलं असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सोडा घालण्याची गरज लागत नाही. तर हे पहा, मस्त फ्लफी असं आपलं हे बॅटर झालेलं आहे. पहिल्याच्या बॅटरमध्ये आणि आताच्या बॅटरमध्ये थोडंसं तुम्हाला अंतर दिसत असेल, मस्त फ्लफी झालेला आहे. तर आता याचे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर आता पीठ तयार झालेलं आहे, कसं ओळखायचं, एका वाटीमध्ये तुम्ही पाणी घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने थोडंसं पीठ यामध्ये घालायचं. जर ते पीठ पटकन वर येत असेल तर समजायचं की आपले इथे हे पीठ मेदूवड्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता काय करायचं, पाण्याचा हात चांगला लावून घ्यायचा आहे, हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी लावत लावत आपल्याला याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. जसा तुम्हाला मेदू वड्याचा आकार हवा आहे त्या पद्धतीने तुम्हाला हे वडे तयार करून घ्यायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी गोळा तयार करून घेतलेला आहे पाण्याचा हात लावत आणि थोडंसं मध्ये अशा पद्धतीने मी होल तयार करून घेते आणि ते आपला हे मेदू वडा तयार करून झालेला आहे. आता आपण हे तळून घेणार आहोत. बाकीचे सगळे मेदूवडे अशाच पद्धतीने करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हातावर करायचा नसेल तर तुम्ही चहाची जी गाळणी असते त्यावर देखील अशा पद्धतीने मेदूवडे तयार करून घेऊ शकता. तर हे पहा, बाकीचे सगळे मेदूवडे मी एक एक करत अशा पद्धतीने करून घेते. तेल चांगलं असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम हीटवर एक एक करत अशा पद्धतीने वडे तयार करत चांगले असे तळून घेते. तर सुरुवातीचा वडा तुम्ही पाहू शकता, पहिल्यांदा चांगला असा तळला गेलेला आहे आणि बाकीचे आता तळले जात आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता वडे तेलामध्ये चांगले असे तरंगतायत, म्हणजे समजायचं की आपले वडे हे अगदी हलके आणि पोकळ असे झालेले आहेत. जर तुमचे वडे कडक असतील तर ते खाली तळाला राहतात. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये जसे हे वडे तरंगतायत तेलामध्ये तशा पद्धतीने असे तरंगणार नाहीत, तर ते तळाला जातील. तर ही महत्त्वाची टीप आहे असं समजू शकता की वडे तेलामध्ये मस्त असे हलके आणि पोकळ झाले असतील तर तेलामध्ये छान असे तरंगले जातात. तर तुम्ही पाहू शकता आता मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीचा जो मेदूवडा आहे तो पटकन इथे तळला गेलेला आहे, तो मी बाजूला काढून घेते आणि बाकीचे मेदूवडेसुद्धा मी अशाच पद्धतीने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेते. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. त्यासाठी लागणारे आता आपण मस्त चमचमीत अशी ओल्या नारळाची चटणी बनवूयात. तर एक मध्यम आकाराचा नारळ येथे मी कट करून घेतलेला आहे. अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, 10-12 लसणाची पाकळी आहेत, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता आणि पुदिना घेतलेला आहे. पाणी घालून येथे मी हे वाटून घेतलेलं आहे मिक्सिंग जारमधून. आता यामध्ये चुरचुरीत अशी वरतून फोडणी देऊयात. तर 2 टेबलस्पून तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं मोहरी घालायचं आहे. जिरं मोहरी चांगली अशी तडतडू द्यायची. त्यानंतर एक 10-12 कढीपत्त्याची पाने आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे.
तर तुम्हाला जर आवडत असेल तर लाल मिरची तुम्ही येथे वापरू शकता. आणि आता ही वरून चरचरीत अशी यावर फोडणी द्यायची आहे आणि चांगलं असं सगळं मिक्सअप करून घ्यायचं आहे. आणि ते आपली मेदू वड्यासाठी लागणारी ही मस्त चमचमीत अशी ही ओल्या नारळाची चटणी तयार आहे. तुम्ही वाटल्यास सांबारसुद्धा यावर बनवून घेऊ शकता. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. आणि इथे आपले वरून मस्त कुरकुरीत, कमी तेलकट, आतून जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे हे मेदूवडे तयार झालेले आहेत. मस्त सुरेख दिसत आहेत, मस्त कलर आलेला आहे आणि जितके दिसायला सुंदर दिसत आहेत तितकेच चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. व्हिडिओत सांगितलेल्या टिप्स वापरून जर तुम्ही असे मेदूवडे बनवलेत तर नक्कीच मस्त वरून कुरकुरीत, आतून पोकळ आणि जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे आपले मेदूवडे तयार होतील. तुम्ही पाहू शकता मस्त असे हलके आणि पोकळ इथे मेदूवडे तयार झालेले आहेत. सोबतच ओल्या नारळाची मस्त चमचमीत चटणी आपण बनवलेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत.